जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे भंडारा जिल्ह्यातील सर्व खासदार, आमदार आणि सर्व मान्यताप्राप्त राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींची बैठक पार पडली. भारत निवडणूक आयोगाने एक जुलै दोन हजार चोवीस या अर्हता दिनांकावर आधारित छायाचित्र मतदार याद्यांचे विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत विभागीय आयुक्त नागपूर विजयालक्ष्मी बिदरी यांना मतदार यादी निरीक्षक म्हणून नियुक्त केले आहे. या पुनरीक्षण कार्यक्रमाच्या संपूर्ण कालावधीत मतदार यादी निरीक्षकांच्या जिल्हानिहाय तीन भेटींचे आयोजन असून विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाचे दावे आणि हरकती सादर करण्याच्या कालावधीत पहिली भेट, दावे आणि हरकती निकाली काढण्याच्या कालावधीत दुसरी भेट आणि मतदार यादी प्रसिद्ध करण्याच्या कालावधीत तिसरी भेट आयोजित करण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्यातील पहिल्या भेटीच्या अनुषंगाने दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज सोमवारला दुपारी एक वाजता परिषद कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे भंडारा जिल्ह्यातील सर्व खासदार, आमदार आणि सर्व मान्यताप्राप्त राजकीय पक्षांचे प्रतिनिधी यांची बैठक पार पडली. मतदार यादी सुधारित करणे, त्यातील त्रुट्या लक्षात घेत सुधारणा करणे, प्रत्येक शहर आणि ग्रामीण भागातील बूथस्तरीय अधिकाऱ्यांचे नाव तसेच मोबाईल जाहीर करणे, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वतयारीच्या दृष्टीने भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार विभागीय आयुक्त नागपूर यांना मतदार यादी निरीक्षक म्हणून नियुक्त केले आहे. त्या अनुषंगाने विभागीय आयुक्त नागपूर विभाग नागपूर विजयालक्ष्मी बिदरी यांच्या ऑनलाईन उपस्थितीत सोमवारला जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, भंडाराचे जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर तसेच तहसीलदार, शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच मान्यताप्राप्त राजकीय पक्षांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते.